करा सगळीकडून.
हा, मग सगळं
ते करत नाही तर मग तोडते तर परत एका साईडनं करते.
तोडते?
सगळे पण करायचं त्या घालताय दोन.
सगळं असं गोल गोल फिरवायचं आणि मगच हे करायचं म्हणजे
हे बघ, मला जसं येतं तसं करणार मी. उगाच चांगल्या दिवशी भांडण करू नको आता.
हा, मला पोळू पण नका.
ती आता माझ्या मला माहिती आहे का मला पोळणार आहे का तुला पोळतंय का नाही.
नीट व्यवस्थित थांबा.
नीट बीट तसं काय कळत नाही मला.
असं धरायचं बघा, तुम्हाला शिकवते मी हो का असं.
हा, शिकव.
असं करायचं, असं फिरवायचं, गरम गरम करायचं, परत
हा. तसं फिरवून ती मी का तुकडा पाडून लावतो लगेच.
परत ह्याला कट करायचं.
चाकू यातच काढून ठेव.
हो, हे पळी नको करू का? हा? बरं बघू जमतंय का मला.
चाकू.
हा. बिंगवून दे माझी, मी कट करून घालतो हा.
मला पण एवढं येत नाही. हा हा करू नका.
मला येते का मग?
मला भ्या वाटते.
मी डायरेक्ट जाग्याला गरम करतो की हा, पोळवतो हा?
झालं, हे गरम झालं तवर गार होते.
थांब.
कुठे गेलं
हे असं घेतो.
ठीक आहे, ते काय
तवर कडक होते.
सरकतो असं माग मागे सरकत.
जरा.
आहे का?
हा, कट करा.
ना हा.
थोडं अजून कट करा, थोडस उघड.
बस का?
हं. हं, अजून असं धरा. हा.
करू का?
अहो तसं नाही.
मग?
तसं आहे, बरोबर आहे.
सही.
अहो हेच ना पण थोडं करा की. माग मम्मा या चिप चिपू चिपू.
आपाचा चिपू.
एकावर एक टका, एकावर एक. मला लय भ्या वाटते.
पोळतंय मला इथं, तुला काय घाबरत?
खाली खाली ठेवलं, खाली ठेवलं ते.
बसलं का चांगलं?
फिरवा चांगलं तुझ्या हाताला.
बसलं का? बसलं का? उड्या मारताय, दिसतोय का मी व्हिडिओ मध्ये का?
हा?
आम्ही दिसता होय.
हा, दिसतं.
बसलं का चांगलं?
बसलं बसलं. आता या त्या माग असते का पुढं माग ना?
पाटल्या माग थोडं पुढं.
ही
ननद माग.
थांबा, अगं हे टोचायला लागलं हे असं चाकून पकडलं.
काढू, थांब, हा, काढू परत. हे कसं आला?
ह्याचं पण तसंच करा.
तसंच का?
त्याला ढिल्ल ढिल्ल करायचं, थोडस कट करायचं, लय कट करू नका. जॉईंट कुठं आहे? जॉईंटवर कट करायचं, परत तुटत असते.
जॉईंट हा.
जॉईंटवर असं धरा की, हा तसं जरा वेळ, हा, मग कट होते. आता कट करा.
पंचायत लय मोठी पंचायत आहे ही. हा.
अजून तुकडं.
तुकडा पाडू होय.
थोडासा.
हम्म.
हा. इथनं ढिल्ल आहे ना हे, नाहीतर असं करता तोडून टाक.
तर किती कुठं जाय तो?
इथं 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 इथं.
इथंच का? हं, हं.
अबो, ये मग.
धर.
ए, किती बेकडी आहे मम्मा.
गप्प ये. हं, गोल फिरवा, गोल फिरवा लगेच.
फिर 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 गोल. पाणी लावून फिर फिर.
पाणी लाव गे.
बघ की पाणी लावून सांग, येडपटच आहे दिवस. पुढं नाही ना?
हा, चांगलं बसते, चांगलं बस.
पुढं नाही ना?
पुढं नाही.
माग.
खाया ग, किती बेकडी हायस.
गप इथं, घाम फुटला मला.
किती बेकडी हायस.
म्हणून मी दुसऱ्या बायांकडे पण जात नाही, ह्यांच्याकडूनच घेते करून. असं उड्या मारावं लागते म्हणून. ओ.
थोडं पाटल्या दुकान टाकायचं.
तिथं तिथं जॉईंटवर जरा जरा.
बरोबर.
थोडंसंच कट करा, परत कमी पडतं.
बरोबर.
हात मोठा आहे.
आता लय पगळवलंय.
नाही पकडवला.
मम्मा ई.
पोळतं इथं मला.
बघा, कमी पडलं.
नाही कमी पडलं. हं. कुठं कमी पडलं? मागं मानगटाला धरलं तुझ्या मी.
ती वाकडं झालं, गोल करा, गोल करा.
कुठलं?
वाकडं झालं. अहो अहो, हे वाकडं व्हायला लागलं की तोवर.
गंमत जम्मत असती लय चुडं घालताना. बाया अशा अशा थाय थाय करते त्या.
बघा, इंद वाकडं झालं.
त्याला काय होतं बघ, देवा असते का?
खाया ग मम्मा.
हा, दाबू नका, लय दाबू नका.
धर हे, त्याला काय होतं? हां, खाली धरायचं थोडं.
किती बेकडी आहेस.
असे पण हात धरायचं खाली.
हा, जाऊ दे.
करू आई.
हं.
केलं ते वाकडं केलं.
ये मम्मी, ये मम्मी करती आहे.
शिवाने बघ की कसली बिकडी मामा आहे तुझी.
पाणी लावायचं सुद्धा कळना हिला.
तू गप हो इथं बघ, मला पोळलंय थोडस.
दाखव.
दाखवत नसते मी.
काय?
लय बिकडी मामा आहे का तुझी, का नाही?
किती बेकडे आहेस का मम्मा?
ती स्टँड गरम झालंय, तुम्हाला पोळल.
कशी करते? किती बेकडे आहे.
पाण्याला बी तशीच करती त्याला. आता ह्याला बी असंच लागली करायला येड्यावने.
हो, चिटकलं नाही लय चिटकलं.
पाणी तर लाव की.
चिटकलं की होय, पोर गेली मागं बघ. नाही का?
हां.
नाही चिटकलं म्हणते. हा. चालू का?
झालं.
पाणी लावा त्याला.
या असलं येडपाट आहे लय, येडपाट लय म्हणजे लय बेकार आहे.
बघा, शोभा आली माझ्या हाताला, शोभा आली.
शोभा आली, शांत आली, दुर्प आली. पाण्याला बी तसंच.
ह्याला ह्याला गरम गरम कमी करायचं का?
कसल्या नगर राहू दे, राहू दे. पाण्यात बसलं बी तसंच, गाडीत बसलं बी तसंच.
हे
निवड येडपाट आहे.
टोचतंय ती.
काढून टाकून टाक.
अहो अहो, थांबा, तसं नाही.
मग कसं काढायचं?
असं गरम करावं असं थोडस. मला पोळीव चाल, फक्त ह्याला टच करा. ही ही कोण.
बर बर.
हा, बस करा.
बस का?
बस का आता?
लय अवघड आहे रे बापा, बेकडी जार बायको भेटली आहे.
किती बेकडी आहे?